शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस. तर आता बऱ्यापैकी आपल्या बागेला आणि नर्सरीला व्हिजिट देण्यासाठी लोक येत आहेत, लोकांचे फोन येत आहेत की आम्हाला आंब्याची लागवड करायची आहे, लागवड अंतर किती ठेवू, कशी लागवड करू, कोणती व्हरायटी लागवड करू, कोणती खते घालू किंवा जमीन कशी पाहिजे, रोपं कशी पाहिजेत, हे असे बरेच प्रश्न लोकांचे येतात. त्यासाठी आपले बरेच सारे व्हिडिओ आहेत. शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर भेट दिली तर लागवडी संदर्भात, कलम बनवण्यासंदर्भात, त्याच्या छाटणी संदर्भात बरेच सारे व्हिडिओ आहेत. ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की एकदा आपल्या चॅनलला भेट द्या. तर आता येणाऱ्या जूनमध्ये जे आता आंब्याची लागवड होणार आहे, तर आपण नेहमी सांगतो की आंब्याची लागवड करत असताना एक ते दोन वर्षापर्यंतची लागवडीसाठी रोपं योग्य असतात. जर तुम्ही जास्त मोठे पन्नास बायच्या पन्नास किलोच्या बॅगेतली रोपं बनव लागवड करत असाल तर त्यात तुमचा विनाकारण पैसे वेस्ट जाणार आहेत. तर मोठ्या रोपांची लागवड का करू नये याबद्दल पण आपला एक डिटेलमध्ये व्हिडिओ आहे, तो तुम्ही एकदा बघा. आणि ज्यांना कोणाला नवीन लागवड करायची आहे त्यांनी नक्की आपल्याला संपर्क करा लागवडी संदर्भात. मग ते लागवडीचं अंतर असेल, रोपांची निवड असेल, लागवडीची पद्धत असेल, याबद्दल पण आपल्या डिटेलमध्ये व्हिडिओ आहेत. तर आता माझ्या पाठीमागे जर तुम्ही हा आंब्याचे रोपं तुम्हाला दिसत आहेत, ती जवळजवळ साठ पासष्ट हजार आंब्याची रोपं आहेत. आणि ही जी कलम आहे ती एका वर्षाची कलमं आहेत. आता जी ज्याची बॅग जी आहे ही सहा बाय नऊची बॅग आहे, म्हणजे जवळजवळ पावणे दोन किलोपर्यंत ही बॅग, पावणे दोन ते दोन किलोपर्यंत, जर पाऊस पडला असेल, पाणी दिलं असेल, दोन किलोपर्यंत ही बॅगचं वजन भरतं. आणि ह्या कलमाची जर हाईट तुम्ही आता सध्या बघितली, ही जवळजवळ आता दोन सव्वा दोन फुटापर्यंतची कलम आहेत. कारण की ह्याचं व उंची जी आहे रोपाची ती खालून तळापासून मोजली जाते. तर अशा प्रकारची जर तुम्हाला कलमं लागणार असतील दीड दोन फुटाची किंवा दोन तीन फुटाची वगैरे, तर तुम्ही आपल्याला संपर्क करू शकता. किंवा याच्या व्यतिरिक्त काही लोकांचं म्हणणं असतं की आम्हाला मोठी रोपे हवेत, म्हणजे तीन चार फुटाची, चार पाच फुटाची, जी पाच बाय नऊ बाय अकरा, नऊ बाय बारा बॅगेत असतात, पाच किलोच्या बॅगमध्ये असतात, तशी जरी तुम्हाला रोपं लागणार असतील तर नक्की तुम्ही आपल्याला खाली दिलेला नंबरला कॉन्टॅक्ट करा. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक म्हणजे आपल्या महाराष्ट्रात बऱ्यापैकी फळ लागवडीसाठी अनुदान चालू आहे. मग ते पांडुरंग फुंडकर योजना असेल किंवा काही विदर्भ मराठवाड्यामध्ये पोखरामध्ये काही गावं असतील किंवा महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजना आहे, म्हणजे ज्यांचं क्षेत्र पाच एकरापेक्षा कमी आहे त्यांच्या पण योजना आहेत. मग तुम्ही ऑनलाईन अर्ज करा. आपली नर्सरी जी आहे ती शासनमान्य नर्सरी आहे आणि आपल्या नर्सरी बिल तुमच्या योजनेसाठी पण चालेल. त्यासाठी महाडीबीटीवर जाऊन फळबागेसाठी ऑनलाईन अर्ज करा. आणि अर्ज करत असताना ती गण म्हणजे सदन पद्धतीचा जो ऑप्शन आहे तो निवडा, ज्यामध्ये तुम्हाला पाच बाय पाच मीटरचा अंतर सांगितलेलं आहे. एका हेक्टरला चारशे रोपाचं अनुदान तुम्हाला भेटतं, नव्वद रुपये प्रमाणे तुम्हाला पैसे मिळतात. त्यासाठीच अजून तुम्हाला जर माहिती हवी असेल तर तुम्ही तुमच्या गावचे जे कृषी सहाय्यक असतील किंवा तुमच्या तालुक्याचे कृषी अधिकारी असतील किंवा कृषी कार्यालय असेल तिथं जावा, संपर्क करा, माहिती घ्या आणि लागवड करा. आणि शासनाकडे ज्या काही स्कीम आहेत त्याचा पण लाभ घ्यायला विसरू नका. आणि जर कोणाला आंब्याची रोपं लागणार असतील नक्की खाली दिलेलं तुम्ही नंबरला कॉन्टॅक्ट करा. आता सध्या रोपांची पण बुकिंग चालू आहे किंवा तुम्ही जूनमध्ये आला तरी तुम्हाला रोपं भेटून जातील. धन्यवाद.